सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
सत्तेचा उन्नतपणा भाजपच्या गृह खात्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये आलाय. माजी आमदार वैभव नाईक यांचे टीकास्त्र. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या प्रकरणावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडले आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही हे अनेक घटनेवरून सिद्ध होत आहे. काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांना दिवसाढवळ्या मारहाण झाली. आता सर्वोच्च सभागृहाच्या बाहेर एकमेकांना शिवीगाळ घालण्याचे देखील प्रकार घडला, हे चुकीचे आहे. सत्तेचा उन्नतपणा भारतीय जनता पक्षाच्या गृह खात्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये आला आहे, अशी टीकाही वैभव नाईक यांनी केली आहे.
कसं बघताय ह्या सगळ्या घटनेकडे तुम्ही?
खरं तर राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे हे वारंवार अनेक घटनांवरनं सिद्ध होत आहे. काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांना पण दिवसाढवळ्या मारहाण झाली. एवढंच नाही तर ज्या सर्वोच्च सभागृह या राज्याचं आहे त्या सर्वोच्च सभागृहामध्ये सुद्धा गेल्या दोन चार दिवसामध्ये एकमेकांना शिवीगाळ करण्याचा सुद्धा प्रकार चालू आहे. आणि आज तर पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकामध्ये मारहाण झाली आणि पडळकरांनी बाहेर येऊन सांगितलं की मारहाण झालेला विचारा किती लागलंय म्हणून. म्हणजे इतकी सत्तेची उन्मत्तपणा आज भारतीय जनता पार्टीच्या गृह खात्याच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे. खरं तर आज विरोधी पक्ष म्हणून व्यक्तिशः तुमच्या विरोधात कुठली भूमिका घेत नाही, परंतु राज्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात भूमिका घेत असतो. परंतु ह्या भूमिकेला न्याय देण्याच्या ऐवजी जे विरोध भूमिका घेत आहेत त्यांना दिवसाढवळ्या मारहाण केली जाते आणि त्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्था कशी आहे. खरं तर अशा प्रवृत्तींना ने वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात सुद्धा आम्हाला सुद्धा दोन हात करावे लागतील आणि ते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू.